भारतीय हवामान विभागानं मान्सूनबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. कुठे कमी, कुठे अधिक पाऊस बरसणार, चला पाहूया. देशभरात तापमान वाढीचा आकडा वाढताना दिसतोय. सर्वांना हवा असलेला मान्सून आता लवकरच दाखल होतोय. आयएमडीचे प्रमुख मृत्युंजय महापात्र यांनी दिलेल्या माहितीनुसार जून ते सप्टेंबर दरम्यान देशभरात सामान्य ते अधिक पावसाचा अंदाज आहे. या काळात सरासरी 106% पावसाची शक्यता आहे. दिल्ली, हरियाणा, राजस्थान, पंजाब आणि पश्चिम उत्तर प्रदेशसह वायव्य भारतात सामान्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर जम्मू काश्मीर, लडाख, उत्तराखंड आणि हिमाचलच्या काही भागात कमी पावसाची शक्यता आहे. ओडिशा, पश्चिम बंगाल, छत्तीसगड आणि ईशान्य राज्यांच्या अनेक भागात सामान्यापेक्षा कमी पाऊस होऊ शकतो. राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, झारखंड आणि ओडिशा या राज्यात पाऊस सामान्यपेक्षा अधिक होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान विभागानुसार 90 टक्क्यांहून कमी पाऊस झाला तर कमी मानला जातो. 96 ते 104% म्हणजे सामान्य, 105 ते 110% म्हणजे सामान्य ते अधिक पाऊस होतो असं मानलं जातं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.